श्री ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. कोल्हापूरच्या जवळच एका उंच डोंगरावर श्री ज्योतिबाचे सुंदर मंदिर वसलेले आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. ज्योतिबा हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत असून त्यांना ज्योतिबा, केदारेश्वर, खिद्रेश्वर अशा विविध नावांनी ओळखले जाते. मंदिराचे बांधकाम जुन्या हेमाडपंथी शैलीमध्ये केलेले आहे. यात दगडी खांब, सुंदर नक्षीकाम आणि उंच कळस पाहायला मिळतात. दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी इथे मोठी यात्रा भरते. या यात्रेत राज्यभरातून लाखो भाविक येतात. गुलाल उधळणीने वातावरण पूर्णपणे भक्तिमय होऊन जाते. श्री ज्योतिबाचे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर हे शांतता, सौंदर्य आणि भक्तीचे प्रतीक आहे. कोल्हापूरला गेल्यावर या सुंदर ठिकाणाला नक्की भेट द्यायला हवी. श्री ज्योतिबा देवस्थान कोल्हापूर शहराच्या वायव्य दिशेला सुमारे साडेसतरा किलोमीटर अंतरावर वाडी रत्नागिरी नावाच्या डोंगरावर आहे. हा डोंगर समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार शंभर फूट उंचीवर आहे. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्य शैलीत बांधलेले आहे. मंदिराचा समूह तीन मंदिरांचा आहे. मुख्य मंदिर खूप प्राचीन आहे, तर बाकीची दोन मंदिरे अठराव्या शतकात बांधली गेली. या मंदिराला दक्षिण केदार असेही म्हटले जाते. असं मानलं जातं की ज्योतिबा हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या केदारनाथाचं मूळ स्थान आहे. ज्योतिबाची मूर्ती साडेचार फूट उंचीची असून ती चतुर्भुज आहे. मूर्तीच्या हातात खड्ग, पानपात्र, डमरू आणि त्रिशूळ आहे. या मंदिराची काही खास वैशिष्ट्यसुद्धा आहेत. डोंगरावर चढून आल्यानंतर ज्योतिबा मंदिराकडे जाण्यासाठी काही पायऱ्या खाली उतरावे लागते. हे या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे. मंदिराबाहेर काळभैरव मंदिर आहे. त्याला ज्योतिबाचा अंगरक्षक असेही मानले जाते. येथे एक अखंड ज्योत तेवत असते. भाविक आधी काळभैरवाचे आणि ज्योतीचे दर्शन घेतात, त्यानंतर ज्योतिबाचे दर्शन घेतात. या मंदिराच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या माथ्यावर गुलाल लावला जातो आणि खोबऱ्याचा प्रसाद दिला जातो. तसेच आता मंदिराची जी नित्यपूजा पहाटे चार वाजता घंटा वाजवून मंदिर उघडले जाते. पहाटे पाच वाजता पाद्यपूजा आणि काकड आरती होते. त्यानंतर सकाळी आठ वाजता पंचामृत अभिषेक होतो आणि रात्री अकरा वाजता मंदिर बंद होते.